नमस्कार. साप्ताहिक चित्रलेखाचे संपादक राहिलेले ज्येष्ठ पत्रकार dnyanesh maharav यांनी काही दिवसांपूर्वी sambhaji brigedच्या नवी मुंबईत संपन्न झालेल्या अधिवेशनामध्ये श्रीरामाविषयी आणि त्या स्वामी समर्थांविषयी केलेल्या काही वक्तव्यांवरून सध्या महाराष्ट्रामध्ये मोठाच गदारोळ सुरू आहे आणि dnyanesh maharav यांच्या विरोधात काही ठिकाणी काही लोकांनी पोलिसांमध्ये तक्रारी वगैरे सुद्धा दाखल केलेल्या आहेत. हे भावना दुखावण्याचं प्रकरण आपल्याकडे सध्या अतिशय गंभीर बनलेलं आहे. कुणाच्या आणि कशावरून आणि कधी भावना दुखवतील ते काहीही सांगता येत नाही अशी परिस्थिती आहे. आपले आईबाप किंवा तशाच प्रकारचं आपल्या अगदी जवळचं कुणी अकाली अकस्मात मृत्युमुखी पडल्यावरती त्यांचं निधन झाल्यावर एक वेळेस हे भावना दुखावून घेणारे लोक कमी दुःखी होत असतील, परंतु संघ आणि भारतीय जनता पार्टीच्या नियोजनबद्ध धर्मांधता प्रसाराच्या विरोधात बहुजन समाजाला धर्मांधतेत अडकवून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याच्या प्रयत्नात कोणी आडवा आला की मात्र यांच्या भावना लगेच प्रचंड दुःखी होतात. अजब आहे. या महाराष्ट्रातील सुधारणावादी संतांची आध्यात्मिक प्रबोधनाची परंपरा, समाज सुधारकांची वैचारिक प्रबोधनाची परंपरा पुढे नेण्यामध्ये हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवलेल्या मार्गावरच राहावा, त्या सगळ्या महापुरुषांच्या युगपुरुषांच्या आचार विचारांची अवहेलना करणाऱ्यांच्या, त्या आपल्या सगळ्या युगपुरुषांना महामानवांना छळणाऱ्यांच्या आहारी जाऊ नये म्हणून सातत्यानं प्रयत्न करीत राहणाऱ्या राज्यातील निवडक लोकांपैकी dnyanesh maharav हे एक आहेत. साप्ताहिक चित्रलेखा तब्बल 2 दशकांहून अधिक काळ महाराष्ट्रातील एक नंबरचं सर्वाधिक खपाचं मराठी साप्ताहिक राहिलं, त्याचं संपूर्ण श्रेय dnyanesh maharav यांच्या तळपत्या लेखणीलाच आहे. आजवर महाराष्ट्रातील अनेक महत्त्वाच्या विषयांबाबत लोकजागृती करण्यामध्ये, जन आंदोलनं उभी राहण्यामध्ये dnyanesh maharav यांच्या लेखणीचा आणि वाणीचा मोठा वाटा राहिलेला आहे, मोठं योगदान राहिलेलं आहे. विषय मांडण्याची त्यांची शैली रोखठोक असते, मग ते लिहिताना असो किंवा बोलताना असो, ते कुणाची भीडभाड ठेवत नाहीत. सगळे संदर्भ आणि पुरावे हाताशी राखूनच ते लिहित असतात, बोलत असतात. त्यामुळे मग आपल्या बोलण्यामुळे किंवा आपल्या लिहिण्यामुळे याला काय वाटेल त्याला काय वाटेल असला मिळमिळीत विचार ते कधीही करत नाहीत. महात्मा फुले, राजर्षी शाहू, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या थोर महापुरुषांची नावं ते केवळ दिखाव्यासाठी कधी घेत नाहीत, तर त्या आपल्या महापुरुषांचे विचार त्यांनी स्वतःमध्ये पूर्णपणे भिनवून घेतलेले आहेत. त्या विचारांची ते कधीही प्रतारणा करीत नाहीत. आपल्या अभिव्यक्तीवरती त्यांच्या आजवर 3 मुलाखती झालेल्या आहेत. लक्षावधी लोकांनी त्या आजवर पाहिलेल्या आहेत.
मालवणचा शिवपुतळा पडण्याची जी भयंकर घटना काही दिवसांपूर्वी घडली, त्यानंतर काही दिवसांनी मी त्यांची घेतलेली मुलाखतसुद्धा आत्तापर्यंत जवळपास 1,60,000हून अधिक लोकांनी आपल्या अभिव्यक्तीवरती पाहिलेली आहे. त्यांचे विचार लोकांना पटतात म्हणूनच तर हे घडतं ना. कुंभमेळ्यामध्ये दरवेळी त्या नग्न साधूंची झुंड, त्यांचे ते बाकीचे भांग चरस वगैरे सगळे प्रकार या धार्मिक म्हणवल्या जाणाऱ्या प्रथेवरती टीकाटिप्पणी होत आलेली आहे ना. ते नग्न जैन साधू किंवा मुनी रस्त्याने जेव्हा जातात, ठीक आहे की तो त्यांच्या धार्मिक परंपरेचा काही भाग असेल, परंतु ते आपल्यासारख्या बाकीच्या धर्मियांना नाही आवडत ना. अशा प्रकारच्या तुमच्या धार्मिक प्रथा परंपरा जेव्हा तुमच्या पूजास्थळांवरून किंवा तुमच्या मठ आश्रमांमधून बाहेर पडतात, तेव्हा रस्त्यावरती असलेल्या अन्य जाती धर्माच्या लोकांसाठी ते पाहणं त्रासदायक होऊन जातं, हे वास्तवच आहे. त्यावरती लोक टीका टिप्पणी करतच असतात, बोलतच असतात. तशाच पद्धतीने dnyanesh maharav यांनी त्या स्वामी समर्थांच्या वेशभूषेबाबत काही भाष्य केलं, तर त्यामध्ये इतकं भावना दुखावण्यासारखं नेमकं काय घडलं कळायला मार्ग नाही. सीतेवर अन्याय नाही झाला का रामाकडून? आपल्या माता पित्यांच्या आज्ञेचं पालन करताना, आदर्श पुत्र बनताना, उत्तम राज्यकारभाराचा आदर्श घालून देऊन आदर्श राजा बनताना प्रभू राम आदर्श पती आणि आदर्श पिता बनायचा राहूनच गेला, हे सत्य नाही काय? अभिजन परंपरेमध्ये या सगळ्या गोष्टींची चर्चा फारशी केली जात नाही. प्रभू रामाचं महात्म्य वर्णित करताना सीतेवरती झालेल्या अन्यायाची चर्चा फारशी कुठे केली जात नाही. महिलांच्या बाबतीत हा दुजाभाव किती प्राचीन काळापासूनच आपल्या देशामध्ये चालत आलेला आहे, आपल्या संस्कृतीत चालत आलेला आहे, त्याचाच हा दाखला किंवा पुरावा नाही काय? सीतेला जो दुसरा वनवास भोगावा लागला, त्याच्यापूर्वी तिला सासूरवास जो सहन करावा लागला, ते सत्य नाकारण्यासाठीच संपूर्ण मग उत्तर रामायणच नाकारलं जातं असं अनेक संशोधकांचं स्पष्ट मत आहे. परंतु असं जरी असलं आणि अभिजन परंपरेमध्ये वास्तव कितीही दडपलं जात असलं तरी लोकसंस्कृतीच्या रूपात, परंपरांच्या रूपात मात्र ते जिवंत राहत आलेलं आहे. आपल्या अशिक्षित किंवा अडाणी म्हणवल्या जाणाऱ्या महिलांनी त्यांच्या पणजीकडून, आजीकडून, आईकडून जे काही ऐकलं ते पुढं नेणं वर्षानुवर्ष सुरूच ठेवलं. मग त्या जात्यावरच्या ओव्या असतील किंवा अन्य काही सण समारंभांच्या वेळी बोलली जाणारी गाणी असतील, काही रचना असतील, त्यातून द्रौपदी असेल किंवा सीता यांच्यावरील अन्यायाला वाचा फोडणं आपल्याकडे प्राचीन काळापासून वर्षानुवर्ष सुरू राहिलेलं आहे. कदाचित त्यातून किंवा त्याद्वारे आपल्या या सर्व माता भगिनी स्वतःवरील अन्याय अत्याचारांच्या विरोधामध्ये आपला निषेध व्यक्त करीत आलेल्या असतील. आपल्या <clears throat> लोकसाहित्याच्या ज्येष्ठ अभ्यासक डॉक्टर तारा भवाळकर यांनी खरं म्हणजे या सगळ्या आपल्या लोकसंस्कृती, लोकपरंपरा या विषयावरती अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत. परंतु त्यातील सीतायन वेदना विद्रोहाचं रसायन हे पुस्तक नुकतंच माझ्या हाती लागलं. मनोविकास प्रकाशननं गेल्या वर्षीच ते प्रकाशित केलेलं आहे. त्यामध्ये या आपल्या लोकसंस्कृतीमधून कशा प्रकारे द्रौपदी आणि सीता यांच्यावरील अन्यायाबाबत बोललं जात आलेलं आहे त्याचे असंख्य दाखले ताराबाईंनी दिलेले आहेत. म्हणजे उदाहरणार्थ पहा, द्रौपदी वस्त्रहरणाचा प्रसंग घ्या. एक स्त्री म्हणून तिची विटंबना सुरू असताना तिचे सर्व पुरुष मात्र विविध कारणांनी खाली माना घालून निष्क्रिय बसलेले आहेत. त्या प्रसंगामुळे जात्यावरती दळण दळणारी आणि रूढार्थाने अडाणी म्हणवली जाणारी आपली एखादी महिला भगिनी संताप कसा व्यक्त करते कोणत्या शब्दात, तर बघा, पाच पतींची मी नार पण अनाथ रणकी वाणी. अस्वस्थ करणारं पण किती प्रभावी भाष्य आहे. सीतेच्या संदर्भात तर अशा ओव्या आणि रचना मोठ्या प्रमाणात आहेत. रामाने नाहक तिला दुसऱ्यांदा वनवासात पाठवल्याने आपली खंत या आपल्या आयाबाया कशा व्यक्त करत होत्या पहा. सीता पतिव्रता नाही रामाला कळालं, वनाच्या वाटेवर चाक रथाचं गळालं. खूप साऱ्या अशा जात्यावरच्या ओव्या आहेत ज्या डॉक्टर तारा भवाळकर यांनी आपल्या या सीतायनमधून आपल्या सगळ्यांच्या समोर आणलेल्या आहेत. हे आणखीन एक उदाहरण पहा त्याचं. राम म्हणू राम नाही सीताच्या तोलाचा, हिरकणी सीतामाई राम हलक्या दिलाचा. अतिशय साधे शब्द पण किती अचूक आणि भेदक आहेत. राम म्हणू राम नाही सीताच्या तोलाचा, हिरकणी सीतामाई राम हलक्या दिलाचा. एक संदर्भ दिलाय बाईंनी पहा. अयोध्येजवळच्या मिथिला प्रदेशामध्ये तिथली मंडळी अगदी काल परवापर्यंत अयोध्येतील मुलांना आपल्या मुली देत नसत लग्नाला. कारण काय, तर त्या गावामध्ये मुलगी दिली तर तिच्या वाट्याला सीतेसारखी परवड येते ही धारणा. अयोध्या तर लांब आहे सोडा, परंतु आपल्या साताऱ्याच्या जवळ कोरेगावजवळच्या एका डोंगरावरती दर संक्रांतीला केवळ बायकांची अशी एक खास सीतामाईची यात्रा भरते आणि तिथे सीता वनवासाच्या ओव्या सगळ्या बायका दिवसभर गात असतात. भावना दुखवून घेणाऱ्यांनी एकदा या यात्रेला जायला हवं आणि ते सगळं पाहायला हवं. असो, आणखीनही पुढे पाहू. सीतेचा गरोदरपणी रामाने फसवून त्याग केला. लक्ष्मणासोबत तिला वनात धाडली, ते खरं म्हणजे तिचा वध करण्याची आज्ञा लक्ष्मणाला देऊन, परंतु लक्ष्मणाला तिकडे गेल्यावर तिची दया आली आणि त्यानं सीतेला जिवंत सोडलं. हे देशभरातील अनेक रामकथांमध्ये नमूद आहे आणि त्यामुळेच खूप प्रदेशांमध्ये आपल्या देशातील लोकमानसामध्ये लक्ष्मणाचं स्थान रामापेक्षा अधिक उंच आणि आदराचं दाखवलेलं आहे. सीतेला तर देवीच मानलेलं आहे संपूर्ण देशभरात. लक्ष्मणानं सीतेला त्या निबिड अरण्यामध्ये जिवंत सोडल्यावर पुढे त्या दुसऱ्या वनवासामध्ये सीतेचं बाळंतपण अरण्यातील काही लोकांच्या सहकार्याने पार पडतं. लव आणि कुश असे पुत्र ते रानामध्ये मोठे होत असतानाच पुढे एकदा त्यांचा लक्ष्मणाशी संघर्ष होतो वनात आलेल्या. त्याला माहीत नसतं की हे कुणाचे पुत्र आहेत, म्हणून तो त्यांना विचारतो. दळण दळणारी जात्यावरची बाई बघा काय म्हणते.
लक्ष्मण पुसे तुम्ही कुणाचे बालक, तर ते लव आणि कुश उत्तर देतात, सीतामाई आमची माता, लक्ष्मण आमचा चुलता, पण नाही पित्याची ओळख. किती अचूक शब्द रचना असायची आपल्या अडाणी म्हणवल्या जाणाऱ्या, अल्पशिक्षित म्हणवल्या जाणाऱ्या, अशिक्षित म्हणवल्या जाणाऱ्या भगिनींची पूर्वी. लोक रामायणामध्ये पुढे रामाची आणि सीतेची पुनर्भेट होते. तो तिला पुन्हा अयोध्येकडे चालण्यासाठी आग्रह धरतो. ती तेव्हा खंत व्यक्त करते त्याच्याजवळ की मागच्या 12 वर्षात तुम्ही माझी साधी दखलसुद्धा घेतली नाहीत. परंतु तरीही पतीच्या आग्रहाचा मान राखून ती आपल्या मुलांसह रथात बसते. राम पुन्हा सीतेला आपल्या पुत्रांसह घेऊन अयोध्येत परत येतोय याची बातमी कळताच इकडे अयोध्येच्या राजप्रासादामध्ये सीतेचा कायम प्रचंड द्वेष करत आलेली कैकेयी प्रचंड अस्वस्थ होते. कौसल्या, सुमित्रा या आपल्या विधवा सवतींसह ती रथाला सामोरी जाते आणि उपस्थित सगळ्या प्रजाजनांसमोरच सीतेला विचारते, पहा, एक पुत्र रामाचा, दुसरा आणलास तू कुणाचा, होतीस तू वणी, संग केलास तू कुणाचा. कैकेयीचा हा प्रश्न म्हणजे सीतेवरती सरळ सरळ व्यभिचाराचा आरोप होता. तो ऐकूनही राम पुन्हा शांतच राहिला. त्यामुळे आपल्याला इथे आता कुणाचीही मदत होऊ शकणार नाही हे त्या सीतेच्या लक्षात आलं. तिची सहनशीलता खरोखरच संपली आणि मग वारंवारच्या या अपमानामुळे प्रचंड संतप्त होऊन पोटी घे ग धरणी माई असं म्हणत तिने भूमातेची प्रार्थना केली. भूमी दुभंग झाली आणि सीतेला तिने आपल्या उदरामध्ये सामावून घेतलं. लोक रामायण इथे संपतं. आता मला सांगा, हे सगळं हजारो वर्षांपासून आपल्या संस्कृती आणि परंपरेचा भाग बनून जिवंत राहिलेला आहे. डॉक्टर तारा भवाळकर यांनी त्याचे असंख्य संदर्भ आपल्या या पुस्तकामध्ये दिलेले आहेत आणि 200-250 एकूण रामायण असल्याचं म्हटलं जातं. त्या रामायणांपैकी, त्या रामकथांपैकी काही कथासुद्धा याच्यामध्ये दिलेल्या आहेत. इच्छुकांनी जिज्ञासूंनी अवश्य हे पुस्तक मागवून वाचा. ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मनोविकासच्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा ते मागवता येईल. सांगण्याचं तात्पर्य हे की रामाकडून सीतेवरती अक्षम्य असा अन्याय झाला हे सत्य देशभरातील बहुतेक सगळ्या भाषा आणि सगळ्या संस्कृतींमधील रामकथांमध्ये आहे. dnyanesh maharav यांनी तेच सांगितलं. मामा वरेरकर यांच्या भूमिकन्या सीता या नाटकाचा संदर्भ जो dnyanesh maharav यांनी आपल्या त्या दिवशीच्या भाषणामध्ये दिला आहे तोच ताराबाईंनी सुद्धा आपल्या या पुस्तकामध्ये दिलेला आहे. सदा निर्दोषच असतो का हा पुरुष? किती वेळा स्त्रीनं अग्निदिव्य करत राहायचं असा परखड प्रश्न विचारणारी लक्ष्मणाची पत्नी उर्मिला, तिचा दाखला या पुस्तकात सुद्धा आहे.
भावना दुखावून घेणारे हे सगळे लोक वाचतील का हे? उपलब्ध आहे सगळं. व्हॉट्सअप फॉरवर्डमधून जरा वेळ काढून अशा पुस्तकांमधली चार अक्षरं वाचली तर ज्ञानात भर पडेल त्यांच्या. पाहावं त्यांनी, जमतंय का? असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.